नमस्कार. आत्ता जे काही मी माझ्या बोटावरची शाई दाखवली ती पुसट शाई आहे. याचं कारण असं आहे की आज सकाळपासून महापालिका निवडणुकीदरम्यान जे काही मतदान करताना बोटावर शाई लावली जाते ती पटकन पुसली जाते असे आक्षेप होत होते. बऱ्याच माध्यम प्रतिनिधींनी आपापल्या चॅनलवर मग कुठेतरी ॲसिटोन द्रव्य लावून वगैरे वगैरे ती पुसली जात असल्याचं कन्फर्म केलं. काही जणांनी ते अगदी साबणाने हात धुतले पटकन केल्यानंतर तरी पुसली जात असल्याचं सांगितलं. म्हणून साधारणपणे तासाभरानंतर माध्यम प्रतिनिधीच्या समोर मी हे सॅनिटायझरने काढून बघायचा प्रयत्न केला तर ती शाई पुसली जाते. आणि ही शा साधी गोष्ट नाही आहे. एकूणच निवडणूक प्रक्रियेवर गेली अनेक वर्ष संशय निर्माण केला जातो आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय घेतला जातो आहे. त्यातच निवडणूक आयोग जे काही वेगवेगळे फतवे काढतं आहे त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एकूणच प्रक्रियेच्या बाबतीत संभ्रम निर्माण झालेले आहे. मुळातच ई व्ही एमच्या बाबतीत जो संशय आहे तो किती ख खरा किती खोटा हे जरी बाजूला ठेवलं तरी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये व्ही व्ही पॅट नसणं, कारण व्ही व्ही पॅट हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने लोकांना त्यांचं मत, त्यांनी ज्यांना मत द्यायची इच्छा व्यक्त केली होती त्यालाच गेलं आहे, हे शोधण्याचं किंवा हे समजण्याचं एक साधन होतं. परंतु या निवडणुकीमध्ये ते नाही. बोगस मतदार, काही ठराविक मतदारांची नावं मुद्दामून काढली जाणं, दुबार मतदार, एकाच शहरामध्ये एकच उमेदवार दोन वेगवेगळ्या पक्षाकडून उभा असणं, असे अनेक चमत्कार यावेळेला घडलेत. E V E V M बंद, ई व्ही एममधले त्रुटी वगैरे या गोष्टी आणखी संशयाला खतपाणी घालणाऱ्या होत्या. त्याच्यातच काल अगदी मतदानाचं म प्रचाराची वेळ संपल्यानंतरही उमेदवारांना प्रचाराची मुभा देणं म्हणजे पैसे वाटण्याला किंवा आमिष दाखवण्याला मुभा देणं अशा प्रकारचाही काहीतरी घडलं. या सगळ्यावर कडी म्हणजे आता आज सकाळपासून येत असलेल्या बातम्या. या बातम्यांमध्ये सुरुवातीला संशय किंवा एखाद्या अपवादात्मक ठिकाणी हे घडलं असेल, म्हणजे मतदान करताना जी शाई लावली जाते ती पुसली जात असेल असं वाटत होतं. परंतु तसं न त तसं नसून हे जे काही पूर्वी निवडणूक आयोग शाई लावायचा बोटाला, त्याच्याऐवजी आता मार्कर लावायचा सुरुवात केली आणि त्यानंतर हे प्रकार वाढलेत असं म्हणायला जागा आहे. आणि बोटावरची शाई पुसली तर अगोदरच बोगस मतदानाच्या प्रचंड तक्रारी आहेत.
त्याच्यात निवडणूक आयोगाने काळजी घेण्याच्या ऐवजी हे काहीतरी पूर्वीपासून चालू आलं आहे वगैरे असं काहीतरी असं दोन तीन वेळा निवडणूक आयोग म्हणाले की त्यांच्या काही कार्यपद्धतीवर आक्षेप घेतला की हे पूर्वापार चालू आलं आहे असं ते म्हणतात. खरं तर असं म्हणणं म्हणजे आपल्या त्रुटीवर किंवा चुकांवर किंवा केलेल्या अपराधांवर पांघरून टाकण्यासारखं आहे. निवडणूक आयोग स्वायत्त आहे. निवडणूक निष्पक्ष, सुरक्षित, निर्दोष घेणं हे त्यांचं काम आहे आणि त्यासाठी जे जे काही करायचं ते ते त्यांनी करणं अपेक्षित आहे. तसं न करता केवळ पूर्वापार चालत आलेलं आहे असं म्हणत आपल्या चुकांवर पांघरून घालायचं काम निवडणूक आयोग करत आलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा एकूणच लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडालेला आहे. अशा प्रकारे जर आणि झालंय काय की तुम्हाला आठवत असेल, या संदर्भात निवडणुका संदर्भात घडणाऱ्या अपराधांबद्दल जे गुन्हे दाखल होतात त्या संदर्भात कारवाई पुढे काहीच होत नाही. सगळ्या यंत्रणा शांत राहतात, पुढे काही करत नाहीत. हे असं का घडतं? म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या वर्षी ज्या दोन निवडणुका झाल्या त्या दरम्यान राजुरा आणि तुळजापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी किमाने सहा ते साडेसहा हजार लोकांनी बोगस मतदार नोंदणीचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये दोन्हीकडे मिळून बारा हजार bogus voter card, Aadhaar card आणि बोगस फोन असल्याचं शासनाने आपल्या एफ आय आरमध्ये म्हटलं आहे. परंतु त्याला आता जवळपास दीड वर्ष होत आलं, त्याची पुढे चौकशी नाही. म्हणजे या क्षणाला राज्यामध्ये अगदी शासनाने जे काही एफ आय आर दाखल केला आहे हे फक्त उघडकीला आलेलं आहे. जे उघडकीला आलं नाही त्या भागाने तो भाग आणखी वेगळा. असे बारा हजार बोगस आधार कार्ड आणि फोन चालू आहेत आणि त्याच्यावर अद्याप कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. हे असं का घडतं? निवडणुकीसंदर्भातले गुन्हे हा लोकशाहीवरचा घाला असं समजून त्याच्यावर तातडीने कारवाई व्हायला पाहिजे. म्हणूनच आता भीती काय वाटते की काही जणांना ती शाई ब ब पुसताना पकडण्यात आलं, एफ आय आरही होईल, परंतु पुढे काही होईल का? शासन म्हणणार निवडणूक आयोग स्वायत्त आहे, निवडणूक आयोग म्हणणार की आम्ही गुन्हा दाखल केला आहे, आणि दोघे मिळून काही करणार नाहीत. आणि सामान्य माणसाला मात्र या सगळ्या प्रक्रियेकडं काय करावं हे समजणार नाही, तो हताश होणार आहे. आणि हे हताश होणं आपल्या सर्वांच्या दृष्टीनं, आपल्या मुलाबाळांच्या भविष्याच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. त्याच्यामुळे याच्या संदर्भात प्रचंड मोठा आवाज नागरिकांनी उठवला पाहिजे. यांच्या एकमेकांशी मी तर या हे जे काही घडतंय ह्याला शासनमान्य, शासन पुरस्कृत आणि निवडणूक आयोगाच्या संमतीने झालेला के करण्यात आलेला गुन्हा आहे असं म्हणेन. लवकरात लवकर नागरिकांनी या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे, अन्यथा लोकशाही ही केवळ फक्त नावापुरती राहील. अशा प्रकारे लोकशाहीचं अपहरण हे होत राहील. त्याच्यासाठी निवडणूक घेणं हे केवळ एक सोपस्कार राहील, बाकी मात्र लोकशाहीची वाट लागलेली असेल एवढं मात्र नक्की.